दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पेठ येथील आदिवासी विकास विभागामार्फत असलेल्या नामांकित आत्मा मलिक इंग्रजी माध्यम शाळा कोकमठाण येथे आदिवासी विद्यार्थ्यांना खोलीत कोंडून अमानुष मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या घटनेमुळे संपूर्ण आदिवासी समाजात तीव्र संतापाची लाट उसळली असून त्यांनी आक्रमक भूमिका घेत या घटनेचा निषेध व्यक्त करत अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेतर्फे शाळेची मान्यता व अनुदान तात्काळ रद्द करून तसेच संबंधित शिक्षक व प्रशासनाविरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी ठाम भूमिका मांडण्यात आली आहे. अन्यथा आदिवासी समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात येईल असा इशारा प्रदेश युवा अध्यक्ष गणेशभाऊ गवळी यांनी दिला आहे. प्रशासनाने वेळीच योग्य ती कारवाई करावी, अन्यथा होणाऱ्या परिणामास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
आज आम्ही माननीय अपर आयुक्त पावरा सरांना भेटलो. तर हे जेव्हा काल बातमी कळाली, आम्ही पेठला असताना या मुलांना मारहाण झाली, तर जेव्हा ते मुलांना स्व मी स्वतः भेटलो तर एवढे वळ वट वटलेले होते की त्यांच्या शरीरावर ते बघू शकत नाही आपण. तर मारहाण का झाली याची पूर्ण वाच्यता बघितल्यानंतर त्यांच्याकडून ऐकून घेतलं पालकांकडनं. या बाबतीत लगेच वरती अधिकाऱ्यांशी चर्चा केली की हे असा प्रकार का घडला, तेव्हा हे आदिवासी विकास विभाग जागा झाला. आज बघायला गेलं तर आदिवासी विकास विभागामार्फत इंग्रजी नामांकित ही योजना चालवली जाते. प्रति विद्यार्थी सत्तर हजार रुपये दिलेले जातात एका मुलामागे, तर या मुलांना चांगलं शिक्षण दर्जाचं द्यावं हा उद्देश या योजनेचा आहे. परंतु हे मुलं आमची शिकवण्यासाठी पाठवतात का मारहाण करण्यासाठी, हा माझा पहिला प्रश्न आहे त्यांना. आणि एवढी अमानुष मारहाण केल्यामुळे आज आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो, अपर आयुक्त साहेबांना, तर आम्ही हेच मागणी केली की यांच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधात्मक कारवाई करावी, ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा आणि त्या दोन शिक्षकांना जागेवर यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि दुसरी गोष्ट, हे शाळा जे मुलं शिकत आहेत त्यांना शाळा बदलून द्यावी, ही आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. यांनी आपबीती अशी सांगितली की भाऊ बघायला गेलं तर हे मुलं शाळेत शिकत असताना तर यांची एखादी जर तक तक्रार झाली तर त्या तक्रारीचं त्यांनी निराकरण तिथल्या लेवलला केलं पाहिजे. यांना खोलीत डांबून, अक्षरशः खोलीत डांबून यांना एवढं मारण्यात आलं की रात्री ते बारा वाजता पायपाला उतरले भाऊ. या बारा वाजता पायपाला उतरले खिडकीच्या माध्यमातून आणि रात्री त्यांनी कोणती तरी बस भेटली, बसच्या माध्यमातून ते Nashik ला आले. आणि नंतर आमच्या पेठ तालुक्यातील भोपळ्याच्या गाड्या जेव्हा येतात मार्केटला, त्या भोपळ्याच्या गाडीमध्ये रात्री जवळपास तीन चार वाजता ते घरी पोहोचले. म्हणजे बघायला गेलं तर उद्या कमी जास्त झालं असतं हायवेला तर कोण जबाबदार असतं, या मुलांना कोण जबाबदार असतं, यांचं कमी जास्त झालं असतं. ही आपबीती जेव्हा ऐकल्यानंतर मला सुद्धा डोळ्यात अश्रू आले की एवढी वाईट परिस्थिती या मुलांवरती आली. यामध्ये आमची एवढीच भूमिका, शाळेची मान्यता रद्द करावी, शाळेला आजपर्यंत दिलेले अनुदान सुद्धा यांनी वसूल करण्यात यावं, पण आतापर्यंत जे अनुदान दिलेलं नाही ते अनुदान सुद्धा देण्यात येऊ नये आणि संबंधित दोन्ही शिक्षकांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा आणि मुलांना मारण्याचा अधिकार शासनाने पण दिलेला नाही त्या अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल व्हावा, ही आमची पहिली मागणी आहे.
आम्ही इथे आदिवासी विकासला भवनला आलो आणि पावरा सरांशी चर्चा केली.
हां.
असा असा प्रकार आमच्या मुलाशी घडलेला आहे आणि त्या मुलांनी आम्हाला त्यांच्या व्यथा सांगितल्या का आम्हाला मारलंय पी सरांनी आणि ते nsk सरांनी.
हां. हां. हां.
ते कशावरून मारलं कशावरून मारलं ही चौकशी आम्ही करायला सांगितलं सरांना, पावरा सरांना.
हं.
आणि पोरांना एवढं का मारलं, कशा व्यतिरिक्त यांना कोणता अधिकार दिला मारायला, त्याच्यावरून आम्ही सरांना विचारलं.
हं. हं.
आणि सरा आता आठ वर्षे झाले, एवढी कधी तक्रार नाही झाली, ही पहिल्यांदा तक्रार कशी काय झाली, का बरं मारू राहिले, त्या चौकशीसाठी आम्ही हा सरांशी बोललो मी.
हं. हां, काय म्हटले?
तर ते बोलले मुलं म्हणे शाळेत आल्यानंतरच कळेल म्हणे, इथं पोरं म्हणे भेट तारखेला घेऊन या, घरी आले तर म्हणे इथं चर्चा करू आणि काय नेमके आहे विषय तो म्हणे आपण स्वतः चौकशी करू.
हां. बरं. मुलं कशी आली मग इकडं?
मुलं हे सर रात्री त्यांना खूप मारल्यानंतर ते खिडकी वाट उतरून आणि पाईपला उतरून घरी आले. पण मग ते रात्री बेरात्री कसे आले त्यांच्या ते त्यांना जीवाला माहीत. आणि ते येताना रस्त्याला एवढ्या गाड्या घोड्या कशा बघितल्या त्यांनी, कुठं त्यांच्याकडे पैसे होते का नव्हते हे पण माहीत नाही.
हां.
पण परस्पर Nashik ला आले, सिन्नरवरून Nashik आले आणि Nashik ला आल्यानंतर त्यांनी फोन केल्यानंतर पालकांनी त्यांना एक भाजीपाल्याची गाडी आली पिकअप मार्केटला, त्या गाडीत घरी पोहोचले.
हं. हं. बरं.
आता एवढीच आमची सर अशी मागणी आहे का आता यावेळेस हा प्रकार घडला, पण आता आम्हाला चालू वर्षी आता आमची मनस्थिती बिघडेल आहे, त्यामुळे आम्हाला त्या शाळेत मुलांना ठेवायचं नाही, आम्हाला दुसऱ्या शाळेत पोरांना काढून द्यायचं आहे.